हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर थंबनेलवरून तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आजचा व्लॉग हा कशाशी रिलेटेड असणार आहे. तर याच्या आधी मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं की मी माझं स्वतःचं नवीन घर घेतलेलं आहे, म्हणजे आम्ही आमचं नवीन घर घेतलेलं आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या नवीन घराचा tour करणार आहे. म्हणजे लवकरच फर्निचिंग फर्निशिंगचं काम सुरू होणार आहे, पण त्याआधी म्हटलं की एकदा पूर्ण फ्लॅट तुम्हाला दाखवावा, कारण बिफोर आणि आफ्टर खूप फरक होणार आहे. सो त्यासाठी आधी रिकामा फ्लॅट कसा आहे ते तुम्हाला दाखवावं. सो त्यासाठी मी इथे आलेली आहे आणि तुम्हाला पूर्ण घर माझं आता मी दाखवणार आहे. पण थोडंसं एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे की आजूबाजूला कामं सुरू आहेत, त्यामुळे ना भरपूर असा आवाज येत आहे, तर तेवढं तुम्हाला थोडं मॅनेज करावं लागेल. तर चला मग आता, आणि two B H K flat आहे माझा, two B H K flat आहे. सो आता चला जास्त बडबड न करता तुम्हाला माझं नवीन घर दाखवणार आहे. सो चला आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर हा आहे माझ्या घराचा एंट्रन्स. तर एंट्रन्समध्येच साईडला दोन लिफ्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा पूर्ण इतका एरिया जो आहे तो पूर्ण मोकळा केलेला आहे. आणि त्यानंतर इथून आता एंट्रन्स हा आहे माझा लिव्हिंग रूम. तर इकडे असा आणि मस्त छान इथे बाल्कनी दिलेली आहे ओपन, थोडी छोटी. आणि बाल्कनीमध्ये आल्यानंतर व्ह्यूज तुम्ही बघू शकता, खूप सुंदर व्ह्यूज आहे, मस्त गार्डन फेसिंग आहे. सो त्याच्यामुळे छान गार्डन वगैरे आहे समोर खूप. आणि इथून एंट्री केल्यानंतर आता हा तर लिव्हिंग रूम आहे पूर्ण, त्याच्यानंतर लिव्हिंग रूमला अटॅच, आवाज खूप जास्त होतोय, तर लिव्हिंग रूमला अटॅच इथेच त्यांनी किचन दिलेलं आहे. म्हणजे या साईडला आमचं किचन आहे आणि हा जो एरिया आहे हा आहे डायनिंग एरिया. तर इथे डायनिंग टेबल राहणार आहे आणि त्यानंतर मग इकडे किचन आहे. तर ओपन किचन अशी सिस्टीम आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, हा आपला गॅसचा ओटा आहे पूर्ण एवढा दिलेला आहे. आणि या फ्लॅटमध्ये सगळ्यात बेस्ट जे आहे ती म्हणजे की इथली स्टोर रूम. तर स्टोर रूम तुम्हाला दाखवते. तर ही बघा मस्त स्टोर रूम आहे पूर्ण वरतून खालपर्यंत. आणि या साईडला पण पूर्ण असं स्पेशियस दिलेली आहे.
आणि हा मग आहे ओटा आणि ओट्यानंतर इकडे आहे आमचं वॉशरूम, वॉशरूम नाही वॉश एरिया. तर आणि वॉश एरिया पण खूप मस्त म्हणजे भरपूर स्पेसियस आहे. म्हणजे इथे वॉशिंग मशीन वगैरे सगळं ठेवायसाठी आणि एक्स्ट्रा म्हणजे भांडे वगैरे घासायसाठी, कपडे धुवायसाठी सुद्धा प्रॉपर म्हणजे भरपूर जागा आहे. तर हे असं आहे. त्यानंतर ही जी स्पेस आहे ना, तर ही दिलेली आहे फ्रीज ठेवण्यासाठी, म्हणजे इथे फ्रीज आणि मिक्सर, मायक्रोवेव्हसाठी त्यासाठी ही दिलेली आहे. त्यानंतर मग लगेच इथे आहे आता एक बेडरूम, जी की सोहमची बेडरूम असणार आहे. सो ही आहे सोहमची बेडरूम. तर आणि प्रत्येक बेडरूम म्हणजे लिव्हिंग रूम, बेडरूम, दोघी बेडरूमच्या याला अटॅच बाल्कनी आहे. पण म्हणजे जशी हॉलमध्ये ओपन बाल्कनी आहे तसं इथे नाहीये. इथे फक्त आपण म्हणजे स्टँडिंग बाल्कनी नाहीये. तर अशा प्रकारे ही बेडरूम आहे. आणि इकडे सुद्धा म्हणजे फ्रंट साईडला असल्यामुळे तुम्ही कुठल्याही बाल्कनीमधून बघितलं, कुठल्याही विंडोमधून बघितलं तर जो फ्रंट साईड जी असणार आहे त्या म्हणजे गार्डन फेसिंग आहे. सो इकडे दाखव बेटा. तर बघा इथून पण खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो, पूर्ण गार्डनचा व्ह्यू दिसतो. आणि ह्या समोर आणि खाली जो आहे, खाली त्यांनी अशी जागा दिलेली आहे. तर आता या जागेचं आपण या जागेला कसं युटिलाइज करायचं आहे ते आता जेव्हा फर्निशिंगचं काम चालू होईल त्यावेळेला बघूया. आता ही आमची पहिली बेडरूम आहे, two B H K flat आहे. सो त्यानंतर मग इकडे ही आहे कॉमन वॉशरूम. एक जी आहे एका बेडरूमला अटॅच बाथरूम दिलेली आहे आणि एक जी आहे ती कॉमन आहे. सो इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेचच एका बेडरूमला लगेच अटॅच अशी आता ही मास्टर बेडरूम आहे. तर मास्टर बेडरूम तुम्ही बघू शकता, स्पेसियस आहे आणि अगेन सेम बाल्कनी दिलेली आहे, सेम फ्रंट व्ह्यू आहे. तर खूप छान आहे. आणि आता खूप खाली खाली वाटतंय, पण लवकरच फर्निचरचं काम सुरू होणार आहे. त्यानंतर मग परत एकदा तुम्हाला घर मी दाखवणारच आहे. आणि जसं म्हटलं की मी अटॅच वॉशरूम आहे, सो वॉशरूम पण छान आहे, दाखवते. म्हणजे गिझरची सोय वगैरे सगळं काही व्यवस्थित दिलेलं आहे आणि दोघं बाथरूममध्ये व्यवस्थित बेसिंग वगैरे दिलेले आहेत. तर अशी ही आमची मास्टर बेडरूम आहे. तर two B H K flat आहे. आणि खरं तर इथे ना बाल्कनी ही सिस्टीम नसते, म्हणजे खूप आम्ही फ्लॅट बघितले पण असं ओपन बाल्कनी नाहीच आहे. पण या फ्लॅटमध्ये म्हणजे या सोसायटीमध्ये ती आहे हॉल, म्हणजे आपल्या हॉलला.
अटॅच बाल्कनी आहे. सो तेवढं बेनिफिट आहे. मस्त निवांतपणे बाल्कनीमध्ये मस्त चहा पिण्याची मजा आणि संध्याकाळच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला खूप सुंदर असा व्ह्यू आहे या घराचा. कारण संध्याकाळी जसं मी दाखवलं तुम्हाला गार्डन वगैरे पण आहे, तसं प्रत्येक सोसायटीमध्ये गार्डन आहे. म्हणजे बेसिकली जवळजवळ बारा ते पंधरा अशा ब्लॉक्स आहेत, म्हणजे अपार्टमेंट आहेत आणि प्रत्येक मध्ये म्हणजे एका तीन चार तीन ते चार गार्डन आहेत इथे. तर आता जसं आम्ही इकडे शिफ्ट होणार त्यानंतर तर मी सगळं तुम तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, सगळं एक्सप्लोर करणार आहे. सो असा आता आमचा हा फ्लॅट आहे. सो तुम्हाला माझं हे नवीन घर कसं वाटलं, आवडलं तर व्हिडिओला लाईक नक्कीच कराल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकर भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.